जिल्हाधिकारी आणि जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांवर हक्कभंग दाखल करणार असा इशारा बळवंत वानखडे यांनी दिलाय. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील जनसंपर्क कार्यालय मिळावं याकरता जिल्हाधिकाऱ्यांकडे वारंवार अर्ज करूनही कार्यालय ताब्यात न दिल्याचा आरोप बळवंत वानखडे यांनी केलाय. दिल्लीवरून आल्यावर सुविधा केंद्राबाहेर टेबल खुर्ची टाकणार आणि काम सुरू करणार असा इशारा त्यांनी दिलाय. अमरावतीहून ही बातमी आहे. या सगळ्या संदर्भात बळवंत वानखडेंशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी.
भाऊ, तुमच्यावर गुन्हे दाखल केलेला आहे आणि कार्यालय परत त्यांनी शासनाने ताब्यात घेतलेलं आहे.
निवडणूक निकालानंतर जे मी रितसर जिल्हाधिकारी यांना एक अर्ज केला होता की जे कार्यालय नियमित खासदारांच्या ताब्यात राहते की जेणेकरून लोकांची तिथं कामे व्हावीत, लोकांची सेवा व्हावीत, लोकांनाच्या संपर्काच्या दृष्टिकोनातून ते योग्य व्हावं यासाठी ते कार्यालय होतं. यापूर्वी आनंदरावजी अडसूळ यांनीसुद्धा वापरलं, नवनीतजी राणा यांनीसुद्धा वापरलं. नवनीतजी राणा यांनी चाव्या दिल्या आहेत त्या कलेक्टरकडे, डी पी ओकडे. त्यानंतर मी वारंवार म्हणजे एक पत्र दिलं आणि वारंवार विनंती करतो, डी पी ओ आणि कलेक्टर हे टाळाटाळ करत आहेत आणि त्या पद्धतीची जी वागणूक मला मिळते त्याबद्दल मी नक्कीच येणाऱ्या काळात त्यांच्यावर हक्कभंग दाखल करणार आहोत. उलट माझ्यावरच काल गुन्हे दाखल झाले. ही जी वागणूक त्यांनी दिली ती लोकप्रतिनिधी म्हणून चुकीची आहे, म्हणून हक्कभंग दाखल करणार
तुम्ही आता दिल्लीवरून आल्यानंतर जर हा प्रश्न निकाली निघाला नाही तर तुम्ही कामकाज कसं सुरू करणार?
आहोत. मी दिल्लीवरून आल्यानंतर त्यांना पुन्हा रितसर अर्ज करणार आहोत, रितसर विनंती करणार आहोत की हे लोकांच्यासाठी कार्यालय असते, लोकांच्या सेवेसाठी ते कार्यालय आपण मला द्यावं, मी याच्यासाठी विनंती करणार आहोत. इतपर त्यांनी जर दिलं नाही तर मी त्यांच्याच कार्यालयात जे काही लोकांचे प्रश्न असतील ते प्रश्न बसून सोडवणार, बाहेर बसून सोडवणार आहोत.
फिर सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.